नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला मित्र royal shetkari one four three आपले मनपूर्वक स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. आज मी तु तुम्हाला शेतीविषयी एक इंटरेस्टिंग नियोजन सांगणार आहे, जे की मी माझ्या शेतामध्ये केलं होतं. तर माझ्या शेतामध्ये झाली तिसरी वेचणी. तर मी तिसऱ्या वेचणीला कमीत कमी चौदा प्लस कापूस घेतला आणि लास्टपर्यंत अठरा प्लस होईल अशी शक्यता आहे. कारण आतापर्यंत जे काय मी घाटरे घेतले त्यापेक्षा अर्ध्या पटीने कापसा बोंड अजून पण शिल्लक आहेत. त्यामुळे जे मी नियोजन घेतलं ते तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून मी जे न्यू न्यू व्हिडिओ तुम्हाला जे काही मी शेतीबद्दल प्रयोग करेले ते तुम्हाला सर्वकणी नोटिफिकेशन भेटले जातील. ज्यावेळेस आपला कापूस पस्तीस दिवसाचा होता त्यावेळेस या शेतामध्ये आपण गळफांदीही काढलेली होती. गळफांदीच म्हणजे की जे झाडाच्या दिशेने कॉम्पिटिशन करत असते, जसं की फळफांदी आणि गळफांदी, हे कधी तुम्ही ऐकलंच नसेल, पण यूट्यूबला एकदा सर्च मारून घ्या की गळफांदी आणि फळफांदी हे बरेच लोक नियोजन सांगत असतात. पण लोक कसं ज्यावेळेस प्रयोग करतात त्यावेळेस प्रॉपर पद्धतीने समजून सांगत नाहीत. मी तुम्हाला सुरुवातीपासून लास्टपर्यंत कसं नियोजन करायचं आणि कोण्या पद्धतीने करायचं याविषयी सर्व समजून सांगणार आहे. आणि तुम्हाला जर समजत नसेल तर माझं royal shetkari one four three हे चॅनल आहे, येथे मी सर्व काही अपडेट टाकलेले आहे की कोण्या पद्धतीने गळफांदी काढल्या गेली आणि कोण्या पद्धतीने गळफांदी काढायची किंवा कशी ओळखायची याविषयी सर्व माहिती तुम्हाला मी तिथे टाकलेली आहे, एकदा नक्की जाऊन बघा. तर चला वळू आपल्या माहितीकडे. ज्यावेळेस पस्तीस दिवसाचा कापूस होतो त्यावेळेस गळफांदी आणि फळफांदीही ओळखल्या जाते. गळफांदीच म्हणजे की जे कापसाच्या दिशेने किंवा कापसासंग सरळ वागण्याचा वाढण्याचा प्रयत्न करते तीच म्हणजे गळफांदी. बरेच लोक म्हणतात की तिला चाळीस पन्नास किंवा चाळीस दहा पंधरा घाटू लागतात, ते आपण एक्स्ट्रा काढून टाकतो, पण तसं नसते माहिती आहे का. ज्यावेळेस झाड हा सरळ दिशेने जाते त्यावेळेस ही पण फांदी त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जसं की आपण खत किंवा युरिया कोणता पण पदार्थ किंवा खत टाकाल आपण तर ते अर्ध पदार्थ तेच खात असते. डायरेक्ट शंभर टक्के ही शेंड्याला नत्र जाऊ देत नाही, सत्तर टक्के हे खाते. आपण ज्यावेळेस आऊत हाणतो किंवा बैल शेतामध्ये. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला मित्र royal shetkari one four three आपले मनपूर्वक स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. आज मी तु तुम्हाला शेतीविषयी एक इंटरेस्टिंग नियोजन सांगणार आहे, जे की मी माझ्या शेतामध्ये केलं होतं. तर माझ्या शेतामध्ये झाली तिसरी वेचणी. तर मी तिसऱ्या वेचणीला कमीत कमी चौदा प्लस कापूस घेतला आणि लास्टपर्यंत अठरा प्लस होईल अशी शक्यता आहे. कारण आतापर्यंत जे काय मी घाटरे घेतले त्यापेक्षा अर्ध्या पटीने कापसा बोंड अजून पण शिल्लक आहेत.
त्यामुळे जे मी नियोजन घेतलं ते तुम्हाला प्रॉपर पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून मी जे न्यू न्यू व्हिडिओ तुम्हाला जे काही मी शेतीबद्दल प्रयोग करेले ते तुम्हाला सर्वकणी नोटिफिकेशन भेटले जातील. ज्यावेळेस आपला कापूस पस्तीस दिवसाचा होता त्यावेळेस या शेतामध्ये आपण गळफांदीही काढलेली होती. गळफांदीच म्हणजे की जे झाडाच्या दिशेने कॉम्पिटिशन करत असते, जसं की फळफांदी आणि गळफांदी हे कधी तुम्ही ऐकलंच नसेल, पण यूट्यूबला एकदा सर्च मारून घ्या की गळफांदी आणि फळफांदी हे बरेच लोक नियोजन सांगत असतात. पण लोक कसं ज्यावेळेस प्रयोग करतात त्यावेळेस प्रॉपर पद्धतीने समजून सांगत नाहीत. मी तुम्हाला सुरुवातीपासून लास्टपर्यंत कसं नियोजन करायचं आणि कोण्या पद्धतीने करायचं याविषयी सर्व समजून सांगणार आहे. आणि तुम्हाला जर समजत नसेल तर माझं royal shetkari one four three हे चॅनल आहे, येथे मी सर्व काही अपडेट टाकलेले आहे की कोण्या पद्धतीने गळफांदी काढल्या गेली आणि कोण्या पद्धतीने गळफांदी काढायची किंवा कशी ओळखायची याविषयी सर्व माहिती तुम्हाला मी तिथे टाकलेली आहे, एकदा नक्की जाऊन बघा. तर चला वळू आपल्या माहितीकडे. ज्यावेळेस पस्तीस दिवसाचा कापूस होतो त्यावेळेस गळफांदी आणि फळफांदीही ओळखल्या जाते. गळफांदीच म्हणजे की जे कापसाच्या दिशेने किंवा कापसासंग सरळ वागण्याचा वाढण्याचा प्रयत्न करते तीच म्हणजे गळफांदी. बरेच लोक म्हणतात की तिला चाळीस पन्नास किंवा चाळीस दहा पंधरा घाटू लागतात, ते आपण एक्स्ट्रा काढून टाकतो, पण तसं नसते माहिती आहे का. ज्यावेळेस झाड हा सरळ दिशेने जाते त्यावेळेस ही पण फांदी त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जसं की आपण खत किंवा युरिया कोणता पण पदार्थ किंवा खत टाकाल आपण तर ते अर्ध पदार्थ तेच खात असते. डायरेक्ट शंभर टक्के ही शेंड्याला नत्र जाऊ देत नाही, सत्तर टक्के हे खाते. आपण ज्यावेळेस आऊत हाणतो किंवा बैल शेतामध्ये.